आई भवानीच्या आशीर्वादाने आमदार महेंद्र दळवी यांची दुसऱ्यांदा विधानसभेवर आमदारपदी बहुमताने निवड झाली. शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांची आई भवानी चरणी केलेल्या नवसाची ही स्वप्नपूर्ती झाल्याने आमदार महेंद्र दळवी यांचा हेमनगर येथे भव्य तुळा सोहळा पार पडला. या निमित्ताने पेझारी नाका ते हेमनगर मार्गे वाजत गाजत पाचशे मोटारसायकलची रॅली काढण्यात आली. यावेळी नवेदर नवगावच्या अप्रतिम बँडने कार्यक्रमात रंगत आणली. मोठा जल्लोष व उत्साह पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक हेमनगर येथे पार पडलेल्या या सोहळ्यास शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, सौ मानसी दळवी, सौ रसिकाताई केणी, दीपक रानवडे तसेच रायगड जिल्ह्यासह मतदारसंघातील शिवसैनिक, पदाधिकारी व हेमनगर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संकल्पितः अनेन विधानसभा लोक निवडणूक उत्तमः यशः प्राप्त्यर्थः महेंद्र शर्मण्णाः। स्वस्ति च ब्रह्मा ते स्वस्ति वापिं विपयता श्रीसृपाज्यः।
सभेच्या निवडणुकीच्या वेळी देखील सन्मान्य राजाभाई केणी यांनी आई भवानीच्या चरणी नवस केला होता की आमदार साहेबांना प्रचंड बहुमताने विजय. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आमदार साहेब आमदार व्हावेत याकरता राजाभाईंनी पुन्हा एकदा आई भवानीच्या चरणी नवस केला होता आणि तो नवस आई भवानीने पुन्हा.
माध्यमातून सांगते.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.